विद्यार्थी मित्र, B.Ed Education आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गणित हे एक शास्त्र आहे. गणित हा मुख्यत्वे करून असा विषय आहे की ज्यामध्ये वाचनापेक्षा कृतीला जास्त महत्त्व आहे आणि त्यामुळे गणिताला स्वतंत्र प्रयोगशाळा असावी ही कल्पना आता नवीन राहिलेली नाही. आज आपण गणित प्रयोगशाळेविषयी माहिती मिळवूया. प्रयोगातून गणित ही संकल्पना 1988च्या राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखड्यामध्ये मांडण्यात आली आहे. गणित विषयामध्ये अनेकविध अमूर्त संकल्पना आहेत आणि या अमूर्त संकल्पना मूर्त होण्यासाठी निरनिराळे घटक कृतीतून शिकणे अत्यंत उपयुक्त आहे. गणितामध्ये प्रयोग याचा अर्थ कृती होय. गणितात अनेक कृती असतात आणि त्या करण्यासाठी खास जागा असावी लागते. विद्यार्थी त्या ठिकाणी अनेक कृती करतात, वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव घेतात, निरीक्षणे नोंदवितात आणि हे सर्व करण्यासाठी आवश्यक ते साहित्य ठेवण्यासाठी शाळेमध्ये स्वतंत्र प्रयोगशाळा असावी. या प्रयोगशाळेच्या वेगवेगळ्या प्रकारच्या व्याख्या करण्यात आलेल्या आहेत. शाळेमध्ये जेव्हा एका विशिष्ट विषयाशी निगडीत प्रयोग केले जातात तेव्हा त्यास त्या संबंधित विषयाची प्रयोगशाळा असे संबोधले जाते. शाळेमध्ये गणित, विज्ञान, भाषा, माहिती संप्रेषण तंत्रज्ञान या विषयांसाठी प्रयोगशाळा उभारणे आणि चालविणे हे अनिवार्य असते. गणित प्रयोगशाळेच्या बाबतीमध्ये एडेनगन यांनी 2003 मध्ये असं म्हटलेलं आहे की गणित प्रयोगशाळा ही एक अनोखी खोली किंवा ठिकाण आहे जिथे संबंधित आणि अद्ययावत उपकरणे असतात, ज्याला अध्यापन साहित्य म्हणून ओळखले जाते, जे गणिताच्या अध्ययन आणि अध्यापनासाठी आणि इतर वैज्ञानिक किंवा संशोधन कार्यासाठी तयार केलेले असते, ज्या योगे प्रशिक्षित आणि व्यावसायिकदृष्ट्या पात्र व्यक्ती म्हणजेच गणिताचे शिक्षक विशिष्ट सूचनांच्या संचावर अध्ययनकर्त्यांसोबत म्हणजेच विद्यार्थ्यांसोबत सहज संवाद साधतात. The Mathematics Laboratory is a unique room or place with relevant and up-to-date equipment known as instructional materials designed for the teaching and learning of mathematics and other scientific or research work, whereby a trained and professionally qualified person, that is mathematics teacher, readily interacts with learners, means students, on specified set of instructions. असं एडेनगन यांनी गणित प्रयोगशाळेच्या बाबतीमध्ये म्हटलेलं आहे. गणित प्रयोगशाळेमध्ये विविध प्रकारच्या सुविधा असाव्या लागतात.
अध्ययन संसाधनांमध्ये गणित प्रयोगशाळा आणि गणित कोपरा किंवा गणिती कोपरा यांचाही समावेश होतो. गणित कोपरा हा गणिताच्या प्रयोगशाळेची एक लहान प्रतिकृती आहे. Mathematics corner is a miniature form of mathematics laboratory. आता बघा, या गणित प्रयोगशाळेचं एक चित्र इंटरनेटवरून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी गणित प्रयोगशाळा दाखवलेली आहे. स्थानिक परिस्थितीनुसार प्रत्येक शाळेमध्ये गणित प्रयोगशाळेचं स्वरूप हे वेगवेगळ्या स्वरूपाचं असू शकतं. आता या गणित प्रयोगशाळेमध्ये कोणकोणत्या वस्तू किंवा कोणकोणत्या सुविधा असतात ते आपण अभ्यासू. गणित प्रयोगशाळेमध्ये तक्ते, सारण्या आणि चित्रे यांचा समावेश होतो. अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट असलेली आकृतीसह सूत्रे, जसे की विविध प्रकारच्या चौकोनांची क्षेत्रफळे काढण्याची सूत्र आहेत, निरनिराळ्या घनाकृतींची घनफळ काढण्याचं सूत्र आहे, वक्र पृष्ठफळ, एकूण पृष्ठफळ काढण्याचे सूत्र आहे, घातांकाचे नियम इत्यादी. त्यानंतर गणितज्ञांचे फोटोग्राफ्स असतात, गणितज्ञांचे चरित्र दर्शवणारे तक्ते असतात, गणितज्ञांचा इतिहास लिहिलेला असतो तक्त्यांवरती आणि त्यांनी गणित विषयामध्ये दिलेलं जे योगदान आहे ते योगदानही दर्शवणारे तक्ते गणित प्रयोगशाळेत असतात. त्याचप्रमाणे विविध प्रकारच्या सारण्या, कोष्टके, त्रिकोणमितीय गुणोत्तरे आणि कोनांची सरणी, लॉगॅरिथम सारणी या सर्वांचा समावेश या ठिकाणी होत असतो. या ठिकाणी पहा, विविध प्रकारचे फोटोग्राफ्स आहेत, गणितज्ञांचे फोटोग्राफ्स आहेत, त्यांची माहिती त्या ठिकाणी दिलेली आहे. त्यानंतर विविध प्रकारच्या घनाकृती आहेत, त्रिकोणमिती दर्शवलेली आहे, घातांकाचे रूल. तर अशा प्रकारे तक्ते, विविध प्रकारचे तक्ते आणि चित्रे यांचा समावेश प्रयोगशाळेमध्ये असतो. त्यानंतर कात्रणे आणि कात्रणे चिकटवण्याचे पुस्तकं म्हणजे क्लिपिंग्स अँड स्क्रॅपबुक्स. दैनिक वर्तमानपत्र आणि नियतकालिकांमध्ये वेगवेगळ्या प्रकारे प्रसिद्ध होणारे जे जोड स्तंभालेख आहेत किंवा रेषालेखही असतात, वर्तुळालेख असतात ते, त्यानंतर सुडोकू, गणिती कोडे यांची कात्रणं कापून ते चिकटवून ठेवलेली असतात किंवा गणित विषयक वेगवेगळ्या प्रकारचे जे लेख येतात, उदाहरणार्थ गणित दिनानिमित्त माहिती येते वगैरे, तर त्या संदर्भामध्ये कात्रणं या ठिकाणी चिकटवलेले असतात. त्यानंतर बँकांमधील प्रचलित व्याजदरासंदर्भामध्ये वर्तमानपत्रामध्ये जर काही माहिती आलेली असेल किंवा नियतकालिकांमध्ये काही माहिती आलेली असेल तर ती त्या ठिकाणी कापून ठेवून त्याचं कात्रण हे या स्क्रॅपबुकला चिकटवलेलं असतं. तर अशा प्रकारचे स्क्रॅपबुक सुद्धा प्रयोगशाळेमध्ये असतात.
त्यानंतर भौमितिक साधने, Geometric Tools किंवा त्याला आपण ड्रॉइंग उपकरणे असंही म्हणू शकतो. तर वेगवेगळ्या प्रकारच्या या ठिकाणी भूमिती पेटी आहे किंवा प्रयोगशाळेमधील मोठी भूमिती पेटी शिक्षक वापरतात ती. त्यानंतर कंपॉस, त्यामध्ये साहित्य आहे कंपॉस, कर्कटक, वेगवेगळ्या प्रकारच्या मोजपट्ट्या आहेत, कोन मापक असतात, पेन्सिल्स असतात, गुण्या आणि आराखडे अशा प्रकारची भौमितिक साधने विद्यार्थ्यांना विविध कृती करण्यासाठी, विविध प्रकारच्या आकृत्या काढण्यासाठी उपलब्ध करून दिलेली असतात. त्यानंतर वजन आणि मोजमापाची साधनं, वेईंग अँड मेजरिंग इन्स्ट्रुमेंट्स. यामध्ये मोजमापाची वेगवेगळ्या प्रकारची वजनं जी आहेत ती वजनं या ठिकाणी दिलेली असतात. त्याचप्रमाणे धारकतेची वेगवेगळी मापं दिलेली असतात, मोजण्याचे विविध टेप उपलब्ध असतात आणि विविध प्रकारच्या तराजूसुद्धा गणित प्रयोगशाळेमध्ये ठेवलेल्या असतात. त्यानंतर या कृतींसाठी लागणारी साधनं, गणितामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या भौमितिक आकृत्या आहेत त्यांचे गुणधर्म शिकवण्यासाठी किंवा काही सिद्धांत असतील तर त्यांचा पडताळा घेण्यासाठी विविध कृती कराव्या लागतात आणि या कृतींसाठी वेगवेगळी साधनं जी लागतात ती साधनं प्रयोगशाळेमध्ये ठेवलेली असतात. Tools required for actions, त्यामध्ये काही गोटे असतील, गारगोटे, पेबल्स, वेगवेगळ्या प्रकारच्या गोट्या, त्यानंतर चेंडू आहे, त्यानंतर अबॅकस, बोर्ड पिन्स आहेत, बिया आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या, त्यानंतर रंगीत कागद आहेत वेगवेगळ्या प्रकारचं कागदी काम करण्यासाठी किंवा आकृत्या काढण्यासाठी, त्यावरती फेविकॉल आहे चिकटवण्यासाठी, त्यानंतर तराजू आहे, कार्डबोर्ड्स लागणार आहेत, कात्री वेगवेगळ्या प्रकारच्या लहान मोठ्या, त्यानंतर मणी वेगवेगळ्या रंगाचे आणि खिळे वेगवेगळ्या प्रकारचे मॉडेल्स वगैरे तयार करण्यासाठी, ड्रॉइंग पेपर्स आहेत, त्यानंतर मापन टेप वेगवेगळ्या प्रकारचे ठेवलेले असतात, आलेख कागद असतात, घड्याळ आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, स्टॉपवॉच वगैरे, त्यानंतर रंगपेट्या आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या. तर अशा रीतीनं कृतीसाठी लागणारी या व्यतिरिक्तही जी काही साधनं असतील ती सर्व साधनं या प्रयोगशाळेमध्ये ठेवलेली असतात. त्यानंतर घनाकृती ठोकळे, सॉलिड फिगर्स ब्लॉक्स. तर वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या घनाकृती आहेत, घन, लंब इष्टिकाचिती, त्यानंतर वृत्तचिती आकार, त्यानंतर शंकू आकार, नंतर गोल स्फिअर, तर अशा प्रकारे लाकडापासून बनवलेले वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या लांबीचे जे ठोकळे आहेत ते ठोकळे या ठिकाणी ठेवलेले असतात.
त्यानंतर प्रतिकृती, वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिकृती शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या त्या प्रतिकृतींच्या साहाय्यानं विविध गुणधर्म पडताळून पाहता येतात. उदाहरणार्थ या ठिकाणी काही प्रतिकृती दिलेल्या आहेत. हे खिळ्यांच्या साहाय्यानं तयार केलेलं आहे प्रतिकृती आणि त्यातून दोऱ्यांच्या साहाय्यानं मग वर्तुळा संदर्भामध्ये ज्या काही वेगवेगळ्या प्रकारच्या संज्ञा असतील त्या स्पष्ट करण्यासाठी त्याचा वापर करता येईल. त्यानंतर आहे पायथागोरस प्रमेय, या ठिकाणी थर्मोकोलच्या साहाय्यानं तयार केलेला आहे. त्यानंतर लाकडी कार्डबोर्डवरती या ठिकाणी खिळे ठोकलेले आहेत आणि त्याच्या मदतीनं इथे रबर बँडच्या मदतीनं किंवा दोऱ्याच्या मदतीनं त्रिकोण आणि त्या संदर्भातल्या वेगवेगळ्या प्रकारच्या आकार आपण विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी ते पाहू शकतात आणि गुणधर्म तपासून पाहू शकतात. त्यानंतर इथे वेगवेगळ्या प्रकारच्या भौमितिक आकृत्या तयार केलेल्या आपल्याला दिसत आहेत. या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे मॉडेल्स तयार केलेले आहेत आणि इथे स्टिक्स पासून तयार केलेल्या वेगवेगळ्या प्रकारच्या आकृत्या तयार करण्यासाठी या स्टिक्स तिथे ठेवलेल्या आहेत. त्यानंतर संख्यांच्या गमतीदार रचना व कोडी यांचा संग्रह सुद्धा या ठिकाणी असतो. A collection of interesting number patterns and puzzles या ठिकाणी दिलेले असतात. उदाहरणार्थ बघा, या ठिकाणी आपल्याला या दोन प्रकारे संख्यांच्या गमतीदार रचना दिसत आहेत आणि इथे एक कोडं दिलेलं आहे आणि त्याचं हे अँसर या ठिकाणी दिलेलं आहे. तर अशा रीतीनं संख्यांच्या गमतीदार रचना व कोडी यांचा संग्रह सुद्धा या प्रयोगशाळेमध्ये असतो. त्यानंतर इतर ई स्रोत सुद्धा असतात. इंटरनेटवरून वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिकृती कशा तयार करता येतील त्याचे व्हिडिओज पाहता येतात आणि विद्यार्थ्यांना प्रेरणा देता येते. Best platforms for online learning आहे. त्यानंतर हे टीच थॉट अशा प्रकारचे काही 15 apps and websites for teaching math online उपलब्ध आहेत. त्यानंतर ग्रेड 6साठी कॉमन कोअर मॅथ वर्कबुक आहे उपलब्ध. वार्ता फलक वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला या ठिकाणी ठेवता येतात आणि त्यावरती दैनंदिन माहिती विद्यार्थ्यांना आपण लिहिण्यास सांगू शकतो. त्याचप्रमाणे LCD projector, फळा उपलब्ध असतो. त्याचप्रमाणे संगणक सुद्धा उपलब्ध असतात. या व्यतिरिक्त काही साहित्य लागत असेल तर ते सुद्धा या स्रोतांमध्ये आपल्याला ठेवता येईल. आता या गणित प्रयोगशाळेचं महत्त्व काय? तर गणित प्रयोगशाळेमध्ये विद्यार्थी प्रत्यक्ष वस्तू हाताळतात आणि वास्तव परिस्थितीमध्ये प्रत्यक्ष अनुभव मिळवल्यानंतर त्यांच्या ज्या मूलभूत गणितीय संकल्पना आहेत त्या अधिक स्पष्ट होण्यास मदत होते.
या ठिकाणी विद्यार्थी स्वतः कृतीद्वारा म्हणजे लर्निंग बाय डुईंग अध्ययन करतात आणि त्यामुळे गणितातील ज्या अमूर्त कल्पना आहेत त्या अधिक स्पष्ट होतात आणि त्यांचे आकलन होण्यासाठी मदत होते. विद्यार्थ्यांना स्वयं अध्ययनाची सवय त्यामुळे लागते. विद्यार्थ्यांचं ज्ञान हे अधिक पक्क होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे शालेय गणित अध्ययनामध्ये कृतींमुळे आपल्याला विविधता आणता येते आणि त्यामुळे त्यांना कंटाळा येत नाही आणि रंजकता निर्माण होते अध्ययनामध्ये. कृती करीत असताना विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढीस लागतो. स्वावलंबन, परिश्रम तसेच प्रयोग किंवा कृती करण्याची योग्यता यांचा विकास होतो. विद्यार्थ्यांचं अवधान केंद्रित करण्याचा कालावधी आपल्याला वाढवता येतो आणि प्रयोगशाळा प्रयोग करण्यासाठी योग्य वातावरण उपलब्ध करून देते. विद्यार्थ्यांना गणितातील कृती किंवा प्रयोग करण्यात आनंद वाटतो, कारण कृती किंवा प्रयोग केल्यामुळे त्यांच्या ज्या शंका असतील मनातील किंवा त्यांच्यामध्ये ज्या जिज्ञासा असतील त्यांचं समाधान होतं. प्रयोगशाळा विद्यार्थ्यांना प्रतिकृतींचा वापर करून किंवा पेपर कटिंग करून किंवा फोल्डिंग तंत्राद्वारे अनेक भौमितिक गुणधर्म आणि तथ्ये पडताळून पाहण्यास किंवा शोधण्यास सक्षम करते. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये रचनात्मक तसेच संशोधनात्मक दृष्टिकोन विकसित होतो. भावी संशोधकाची जडणघडण प्रयोगशाळेतच होते आणि भावी संशोधनाचा पाया त्या ठिकाणी घातला जातो. विद्यार्थ्यांमध्ये आकृत्या काढण्याचे कौशल्य, प्रतिकृती तयार करण्याचे कौशल्य, अचूक मापन करण्याचे कौशल्य, निरीक्षण कौशल्य, पृच्छा करण्याचं कौशल्य, उद्गामी आणि चिकित्सक विचार कौशल्य इत्यादी जी गणितीय कौशल्य आहेत ती विकसित होण्यासाठी मदत होते. गणित विषयातील विविध नियम, सिद्धांत, गुणधर्म यांचा प्रायोगिक पडताळा पाहण्यासाठी गणित प्रयोगशाळेची खूपच मदत होते आणि विद्यार्थ्यांमध्ये पडताळा घेण्याच्या सवयीचा विकास होण्यास मदत होते. प्रयोगशाळेमध्ये विद्यार्थ्यांना विचार करण्यास संधी मिळते. एकमेकांशी आणि शिक्षकांशी चर्चा करण्यास आणि अधिक प्रभावी पद्धतीने संकल्पना आत्मसात करण्यासाठी प्रोत्साहन मिळते. प्रयोगशाळा शिक्षकांना मूर्त वस्तू, प्रतिकृती, तक्ते, आलेख, चित्र, पोस्टर्स इत्यादींचा वापर करून गणिती कल्पनांचे दिग्दर्शन, स्पष्टीकरण आणि अमूर्त गणितीय विचारांना सुदृढ करण्यास सक्षम करते. विद्यार्थ्यांना गणिताचे अध्ययन करण्यासाठी प्रेरणा त्या ठिकाणी मिळते. गणितामध्ये विविध प्रकारच्या कृती करीत असल्यामुळे विद्यार्थी अधिक स्वावलंबी बनतात आणि गणितामध्ये त्यांची रुची ही वाढत जाते आणि अभिरुची निर्माण होण्यास गणित प्रयोगशाळा ही मदत करते. प्रयोगशाळेमध्ये दैनंदिन जीवनासह गणितातील संकल्पनांचे संबंध दर्शवण्याची संधी सुद्धा उपलब्ध होते आणि विद्यार्थ्यांमध्ये गणितीय दृष्टिकोन विकसित होतो.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.